अहमदनगर जिल्हा परीशदच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अविष्कार दोन हजार सोळा हा उत्सव जिल्हा परिषद मधील कर्मचारी, पदाधिकारी, अधिकारींसाठी आयोजित करण्यात आलाय.
राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या कर्जत तालुक्यातील कोरेगाव ग्रामपंचायतीमधून स्वतंत्र झालेल्या बजरंगवाडी या नवीन ग्रामपंचायतीसाठी पहिल्याच निवडणुकीमध्ये भाजपाचे तालुका उपाध्यक्ष अंगद रुपनर यांनी आपले निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले. सर्व जागा बिनविरोध करण्यात त्यांनी यश मिळवले. गावाच्या विकासासाठी राष्ट्रवादीच्या सर्वच उमेदवारांनी माघार घेतल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करत सर्वांना बरोबर घेऊन राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विकासाची गंगा प्रत्येकाच्या दारी नेऊन गाव आदर्श करण्यासाठी सर्वजण प्रयत्न करणार आहोत, अशी प्रतिक्रिया रुपनर यांनी दिली आहे. गावचा कारभार पाहण्यासाठी सोनाली गोयकर, मनीषा खंडू अर्जुन, हरिबा लक्ष्मण रुपनर, सीमा अंगद रुपनर, आबा शंकर गोयकर, मनोहर रुपनर, मुक्ताबाई गोयकर असे सात सदस्य बिनविरोध निवडण्यात आले असून यासाठी इतर उमेदवार दादा काळे, भाऊ बजरंगे, लहू रुपनर, सुखदेव गोयकर, मारुती गोयकर, जोगबाबू बजरंगे यांनी मोठ्या मनाने माघार घेतली आहे.
वार्ड नंबर चारमधून बिनविरोध निवडून आलेलो आहे. मला आज काल बैठक झाल्यानंतर अं, सगळं ठरलं बिनविरोध द्यायचं, तर दोन्ही पार्ट्यांनी मला सहकार्य करून मला बिनविरोध दिलं. त्यांना पूर्वी माहिती, आमच्या वहिनी सरपंच होत्या, त्याच्यामुळं आम्ही फाळके पार्टीचेच आहोत.
या फाळके पार्टीच्या वतीने त्यांची बिनविरोध अशी निवड कोरेगाव ग्रामपंचायतीवरती झालेली आहे, ती या ठिकाणी मी जाहीर करतो. त्याचप्रमाणे भागवत शेळके यांच्या बिनविरोध निवडीसाठी दुसरेच आमच्या पॅनलचे कार्यकर्ते, आमचे खंदे कार्यकर्ते.
प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Karjat.